आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि आजच्या या मैदानाचं वैशिष्ट्य या एक मैदानात एकही अपघात झाला नाही विना अपघाती झालेलं या ठिकाणी थाल थाल। सुंदर असं पारदर्शक मैदान श्री सिद्धनाथ निमित्त आयोजित केलेलं श्री सिद्धनाथ केसरी आणि या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय सुंदर असं शिस्तबद्ध मैदान मौजे वडगाव जयराम स्वामी आणि या मैदानातील सात नंबरचा मान पटकवलेला बैलगाडी मालक श्री सिद्धराथ केसरी मैदानातील सात नंबरचा मान पटकवला त्याच क्रमांक सात वर धावलेली गाडी जय बाळूमा प्रसन्न भवन यमगन मासोणे आणि प्रकाशुळे झरे या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळली जय बाळू प्रसन्न भवन शेड यमगन मासोणे प्रकाश सेठ सुळे झरे यांचा बाजी पाळा आणि त्याच्यासोबत भंडा नाना वाडे सोमनाथ जगदाय पेडगाव आणि अमोल पैलवान वाडेकरांचा शंकर पाला शंकर आणि बाजी आजच्या वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी मैदानाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर चिंचणेरकरांनी सिद्धनाथ केसरी मौजे वडगाव जयराम स्वामी आणि या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न सूर्या फॅन्स क्लब पुवळी या गाडीचा सहावा क्रमांक अशी गाडी पळाली जय हनुमान प्रसन्न सूर्या क्लब पुवली संतोष सेठ कदम पुसे सावली यांचा दुसरा किंग सूर्या पाळाला आणि त्याच्यासोबत अमित सेठ पिसाळ करवडीकरांचा भेवघाट एक्सप्रेस वजीर पळाला सूर्या आणि वजीर आजच्या या वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी केले नितीन वर आवारवाडी कराणी वडगावकरांचं भव्य आणि दिव्याचं मैदान संपन्न झालं त्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला ताज क्रमांक तीन वर धावलेली गाडी स्वरा विजय मधने बनगरखोरी फलटण या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली स्वरा विजय मधने फलटण बनगरखोरी या नावावरती नशीब आजमवलं नंदराज सेठ मुंगाजी ववले आणि आशिबाई मुलांनी वडगाव यांचा बलमा आणि त्याच्यासोबत पाला साई सागरनाना खुडे बारामती यांचा पक्षा पक्षा आणि बलमा आजच्या या वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी मैदानाचे पंचम क्रमांकाचे मानकरी केले अटेल ड्रायव्हर तामखडा करावी सिद्धनाथ यात्रेनिमित्त अजित केंद्र वडगावकरांचं भव्य आणि दिव्याचं मैदान आणि या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी रेवन सिद्ध प्रसन्न शेळग भाव या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली घरचा साज पाला रेवन सिद्ध प्रसन्न शेळक भावकरांच्या नावावरती उत्तम सेठ गवळी प्रकाश शेठ गवळी धैवली बदलापूर किरण अप्पा कालगाव आणि आबा शिंदे शाळगावकरांचा घरचा साज पाळाला सप्त इंद केसरी भारत आणि रैना सुंदर अशी गाडी भारत आणि रैनाची आजच्या या वडगावकरांच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली दुर्योधन ड्रायव्हर शिवथर कराणी सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलं वडगावकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी सोनाई देवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान ग्रुप टेमगर भिवंडी या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर अशी गाडी पाळी सोनाई देवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान ग्रुप टेमगर भिवंडी आणि जयराम नागमल वडगाव यांचा सोन्या पाला आणि त्याच्यासोबत नारायण राजाराम दामसे कर्जत कोठिंबे आणि अमर फाळके सागर फाळके सातारोडकरांचा पुष्पा पुष्पा आणि सोन्या आजच्या या वडगावकरांच्या भव्य आणि दिव्य मैदानातील सिद्धनाथ केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी केले आखो ड्रायव्हर आपसिंग कराणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं श्री सिद्धनाथ निमित्त आयोजित केले वडगाव जयराम समीकरांचं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला क्रमांकाचे मानकर धरले तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी गणेश बोर् कुंडल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली गणेश बोडरे कुंडलकरांचा बादशाह आणि त्याच्यासोबत शारदाताई पाटील पुणे अनुजा नितीन संगपाळ मुरुम यांचा या ठिकाणी लक्षा पाला लक्षा आणि बादशाह आजच्या मैदानातील वडगावकरांच्या सिद्धनाथ केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी श्री सिद्धनाथ केसरी एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी अंकुर रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बूथ प्रथम सुंदर अशी गाडी पळाली आणि आजच्या मैदानातील सिद्धनाथ केसरी सण दोन हजार चोवीस किताबाची मानकरी केली कुमारी अंकुरन रणजित सर निंबाळकर विठ्ठल नशीब आजमवलं मा तोजा भावानी प्रसन्न फौजी ग्रुप हिवरखेड पूर्णा बुलढाणा अनिल कदम वियापूर सोमा ड्रायव्हर तर आसिफ मुलानी वडगाव यांचा विदर्भ एक्सप्रेस बाब्या पळला आणि त्याच्या सोबत दत्तू पाटील झरे वर्षा ग्रुप झरेकरांचा पाखऱ्या पाळाला पाखरे आणि वडगाव जयराम स्वामी आयोजित भव्य आणि दिव्य सिद्धनाथ केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले विठ्ठल ड्रायव्हर बुथ कराणी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ व यात्रा कमिटी यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद